अकोल्यात मनसे कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरींची गाडी फोडली. राज ठाकरेंवर केलेल्या टीकेमुळे मनसैनिक आक्रमक, तर अशा धमक्यांना भीक घालत नाही, मिटकरींची प्रतिक्रिया. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांच्या विरोधात मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. अमोल मिटकरी यांची गाडी मनसे कार्यकर्त्यांनी फोडल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान अमोल मिटकरींनी rajthackeray यांच्यावर टीका केल्यानं मनसैनिक आक्रमक झालेले आहेत. मनसे प्रमुख rajthackeray यांचा उल्लेख सुपारीबाज असा करणारे ajitpawar गटाचे नेते अमोल मिटकरी यांच्या गाडीची तोडफोड करण्यात आलेली आहे. अकोल्यात हा प्रकार घडलेला आहे. rajthackeray यांच्याविषयीच्या टिप्पणीमुळे संतप्त झालेल्या मनसैनिकांनी अमोल मिटकरी यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र हा प्रयत्न यशस्वी झालेला नाही. मात्र मनसे कार्यकर्त्यांच्या हल्ल्यात अमोल मिटकरी यांच्या गाडीच्या काचा फुटल्या आहेत आणि या घटनेनंतर मनसे आणि ajitpawar गटातील संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. अमोल मिटकरी यांनी मनसेकडून झालेल्या हल्ल्याबाबत बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. अशा हल्ल्यांना आम्ही भीक घालत नाही. महायुतीत असं करून सत्तेत येऊ शकतो असं वाटत असेल तर तसं होणार नाही, असंही अमोल मिटकरी म्हणाले आहेत. अमोल मिटकरी म्हणाले की अकोल्यातली शासकीय विश्रामगृहाच्या बाहेर हा प्रकार घडला. मनसेचे कार्यकर्ते शासकीय विश्रामगृहाच्या बाहेर उभे होते. त्यांनी माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण असे मागून हल्ले करून काही होणार नाही. ते नपुसक लोक आहेत. अशी गुंडगिरी महाराष्ट्रात चालणार नाही. मी या प्रकरणी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली आहे, असं अमोल मिटकरी यांनी सांगितलं आहे.
आता साधारणपणे गाडीत बसलेला आहे म्हणून त्या मनसेच्या गुंडांनी थेट दगडं घेतले. काही जणांकडे राफ्टर होते, काही जणांनी लपवलेल्या गुप्त्या आणल्या होत्या, काही जणांकडे ॲसिड होतं आणि काही जणांनी कुंड्या उचलल्या आणि माझ्या गाडीवर टाकल्या. माझ्या गाडीचे दोन्ही साईडचे काच तुम्ही बघा फोडले होते, पण ड्रायव्हर सुदैवानं वाचला आणि मी सुद्धा सुदैवानं त्या ठिकाणी उपस्थित नव्हतो, मी आत होतो. आणि मग ही सर्वच्या सर्व झुंड ज्यावेळेस त्यांना माहीत पडलं काच फोडल्यावर मी तिथे नाही आहे, तर ही सगळी झुंड यामध्ये गुलमोहर कक्षामध्ये आली. त्यापूर्वी अँटी चेंबरमध्ये जे काही लोक बसले होते ते पण भीतीनं पळून गेली होती, कारण यांनी एका महिलेला पुढे केलं होतं आणि दुसऱ्या काही लोकांच्या म्हणजे इथला मनसेचा जो पंकज साबळे वगैरे आहे त्याच्या हातामध्ये ॲसिडच्या बाटल्या वगैरे असं काहीतरी आमच्या कार्यकर्त्यांनी बघितलं. CCTV आता चेक केल्यानंतर कळेलच. म्हणजे असा जीवघेणा आदेश तुमचा पक्षप्रमुख rajthackeray देतोय का? अशा प्रकारे कोणाचा जीव घ्या हे तुम्हाला शिवाजी महाराजांची शिकवण आहे का? संध्याकाळी कोणाच्या घरावर भ्याड हल्ला करून तुम्ही तुमचा पुरुषार्थ गाजवताय का? म्हणजे अशा प्रकारे नपुंसक असणाऱ्या व्यक्तींनी आमच्यावर हल्ला करण्यापूर्वी दहा-दहा विचार करावा. तुमचा नेता ज्यावेळेस अजितदादांवर बोलला त्यावेळेस आम्ही छोटी प्रतिक्रिया दिली, तेवढी बुडाला आग लागण्याची गरज नव्हती. आम्ही काय तुमच्या नेत्याचं नाव घेऊन सुपारी बहादर म्हटलं नव्हतं. नाव न घेता जर सुपारी बहादर म्हटलं ते जर तुम्ही अंगावर घेतलं, याचा अर्थ तुमच्याच कार्यकर्त्यांनी ते कबूल केलं की आमचा नेता सुपारी बहादर आहे. मग अजितदादांवर बोलताना हे साले बेताल बोलते सगळे, आणि त्यानंतर जर आमची काही रिॲक्शन येत असेल म्हणजे बोलण्याची, तर एकदम जीव घ्यायचा प्रयत्न. आज त्यांनी गाडी फोडली, पण मला निश्चित माहीत आहे की तो हल्ला जीवघेणा हल्ला होता. मी तसं अकोला SPंना कळवलं, मी इथल्या काही स्थानिक माझे आमदार सहकारी मित्र आहेत त्यांना पण कळवलं आणि आता 2 तासापासून मी सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये बसलेलो आहे. मला असं कळते आहे की आता माझी विनंती होती इथल्या पोलीस प्रशासनाला की तात्काळ हे गुन्हेगार अटक करा त्यांच्यावर अटेम्प्ट टू मर्डर हे गुन्हे दाखल करा. हे गुन्हेगार अटक झाल्याशिवाय अकोला जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्था आणि सर्वसामान्याला न्याय हे जी काही घटना आहे ही अधोरेखित होणार नाही. मात्र आता मला असं कळलंय की LCBच्या अधिकाऱ्यांना भेटून काही लोक अमरावतीकडे सगळे गुंडे फरार झालेले आहेत. यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई होईपर्यंत मी इथून हटणार नाही. मग माझा इथं जीव गेला तरी चालेल, पण मी इथून हटायला म्हणजे मी हटणार नाही. याची दखल मुख्यमंत्र्यांनी घ्यावी, याची दखल गृहमंत्र्यांनी घ्यावी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घ्यावी.
Bureau report, SBN Marathi, Akola.